नमस्कार, अशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रव्याचे रसरशीत असे गुलाबजाम. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एकदम सोप्या पद्धतीने रसरशीत असे रव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे रव्याचे गुलाबजाम बनवलेले आहेत. तर बघा, गुलाबजाम बनवण्यासाठी आपण इथे 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. 0 नंबरचा रवा आहे. जाडसर रवा जर असेल तर मिक्सरमधून फिरवून घेतला तरी देखील चालेल. आता गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली, छोटा 1 चमचा तूप घातलं. तूप गरम झालं की आता याच्यामध्ये आपण दूध घालून घेतले. तर एक कप आपण रवा घेतलेला आहे, त्याच्यासाठी आपण इथे 1.5 कप दूध घेतलेलं आहे. दूध गरम झालं की आता आपल्याला याच्यामध्ये थोडा थोडा करत रवा घालून घ्यायचा आहे आणि एक हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला दूध ठेवून घ्यायचं आणि मग नंतर दुधामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की रव्याच्या ज्या आहेत त्या अजिबात गाठी होत नाहीत आणि एकदम मऊसूत असे गुलाबजाम आपले तयार होतात. तर बघा, आता गॅस कमी ठेवला होता आपण आणि रवा संपूर्ण आपण दुधामध्ये घालून घेतलेला आहे. आता एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने गुलाबजाम केले की खूप छान असे एकदम परफेक्ट असे आपले गुलाबजाम तयार होतात. आता मी गॅस बंद केला आहे. याच्यामध्ये जे आपण दूध घालून घेतलं होतं ते रव्याने संपूर्ण शोषून घेतलेलं आहे. आता कढई गरम आहे तर कढईमध्ये आपण 1-1.5 मिनिटासाठी रवा असाच मिक्स करून घेऊया, म्हणजे रवा छान असा फुलून येतो. आता गॅस बंद करूया आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हा रवा काढून घेऊया. तर बघा, एकदम मऊसूत असा आपला हा रवा झालेला आहे. जास्त वेळ जर तुम्ही गॅस सुरू ठेवला तर तो कोरडा होऊ शकतो आणि मग नंतर आपले गुलाबजाम फाटू शकतात. तर बघा, आता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. हे खूप गरम आहे, कोमट करून घेऊया. तोपर्यंत हे असं साईडला झाकून ठेवू. रवा थंड होतोय तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. तर गॅसवरती एक कढई ठेवून घेतली. 1 कप रवा घेतलेला आहे, त्याच्यासाठी आपण इथे 2 कप साखर घेतलेली आहे. साखर घालून घेतली की त्याच कपाने 2 कप आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि साखर विरघळून घ्यायची. तर बघा, साखर इथे विरघळलेली आहे. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि व्यवस्थित असं चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आणि एक 5 मिनिटासाठी आपल्याला हा पाक छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर पाकाला खळखळून अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. पाक उकळल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये विलायचीची मी अशा पद्धतीने फोडून घेतली आणि तशीच घालून घेतलेली आहे. तुम्ही पावडरसुद्धा घालू शकता. आता गॅस आपल्याला कमी ठेवायचा आणि 5 मिनटं हा पाक असा शिजवून द्यायचा आहे. आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक बनवायचा नाही आहे. हाताला आपण तेल लावून घेतल्यानंतर जसं चिकटपणा येतो त्या पद्धतीचा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर बघा, हलकासा असा चिपचिपा झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 1 तारी पाक आपल्याला अजिबात बनवायचा नाही, अशा पद्धतीचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर पाक छान असा आपण 5 मिनटं शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, मस्त उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने पाक बनवून घ्यायचा. तुम्ही हवा असल्यास त्याच्यामध्ये कलरसुद्धा घालू शकता, केसरसुद्धा घालू शकता. आता पाक आपला झालेला आहे. गॅस बंद करूया आणि याच्यावरती झाकण ठेवूया.
पाक तयार झालेला आहे. तोपर्यंत आपलं रव्याचं मिश्रणसुद्धा कोमट झालेलं आहे. आता आपल्याला हे एकत्र करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असं आपलं हे रव्याचं मिश्रण झालेलं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं हे कोरडं झालं आहे तर तुम्ही थोडंसं दूध गरम करून याच्यामध्ये 3-4 चमचे घालू शकता आणि एकजीव करून घेऊ शकता. तर बघा खूप जास्त आपल्याला कोरडं करायचं नाही, आपण लवकरच गॅस लगेच बंद केला होता. अशा पद्धतीचं मऊ असं रव्याचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचे, म्हणजे गुलाबजाम खूप छान असे मऊ मुलायम होतात. तर आता हे आपण चांगलं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. तुम्ही हाताला तूपसुद्धा चोळून अशा पद्धतीने आपण हे एकत्र करून घेऊ शकता. तर तूप लावायची सुद्धा काही गरज पडत नाही. तर आपण आता हे संपूर्ण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आणि खूप छान हे मिश्रण आपलं एकदम मऊसूत असं झालेलं आहे. आता आपण याचे गुलाबजाम बनवायला घेऊया आणि तुम्ही बघू शकता याला अजिबातही साईडने चिरा जात नाही. अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला रव्याचं बनवून घ्यायचं म्हणजे आपले गुलाबजाम अजिबात फुटत नाहीत. तर छान असं आपलं हे रव्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण लगेच आता याचे गुलाबजाम बनवून घेऊया. तर छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्हाला जसे आवडत असतील त्या पद्धतीचे गुलाबजाम तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता एकदम मस्त मऊसूत असा आपला गुलाबजाम इथे तयार झालेला आहे. रव्याचे गुलाबजाम बनवायला देखील खूप सोपे आहे आणि खायला खूप छान लागतात. तर बघा मी दुसरा गुलाबजामसुद्धा बनवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण मिश्रणाचे गुलाबजाम बनवून घेऊया. तर बघा संपूर्ण मिश्रणाचे आपले गुलाबजाम इथे तयार करून झालेले आहेत. मी काही मोठ्या आकारात आणि काही छोट्या आकारात अशा पद्धतीचे गुलाबजाम बनवून घेतलेले आहेत. आता मस्त असे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे अजिबातही कुठे याच्यावरती चिरा गेलेले नाही. अशा पद्धतीचं मिश्रण तयार करून घ्यायचं तर मस्त गुलाबजाम बनतात. तर आता गुलाबजाम आपले बनवून झालेत. आपण पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. थोडंसं पीठ घालून बघितलं तर तेल आपलं मध्यम आचेवरती तापलेलं आहे. फुल गॅस ठेवायचा नाही, गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती गुलाबजाम आपल्याला आता हे तळून घ्यायचे. तर चमच्याने अशा पद्धतीने आपण वरतून तेल टाकूया, म्हणजे चव बाजूने व्यवस्थित असा छान रंग येतो. गुलाबजाम व्यवस्थित असे चव बाजूने सारख्या कलरवरती होतात. तर गॅस तुम्ही बघू शकता तेलाचं तापमान अशा पद्धतीने आपल्याला कमी गॅसवरतीच हे गुलाबजाम तळून घ्यायचे. फुल गॅस जर केला तर ते करपू शकतात बाहेरून आणि आतून कच्चेच राहू शकतात. तर अशा पद्धतीने गॅस कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे. तर तेलामध्ये तुम्ही बघू शकता कुठेही आपले गुलाबजाम फुटलेले नाही आहेत. छान असं मिश्रण आपल्या रव्याचं तयार झालं होतं. तर आता राहिलेले गुलाबजामसुद्धा आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊया. तर संपूर्ण गुलाबजाम आपण आता इथे ह्याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. पाक पुन्हा एकदा मी कोमट करून घेतला. संपूर्ण मी अगोदर गुलाबजाम तळून घेतले आणि नंतर पाकामध्ये सोडले. त्यासाठी पाक इथे मी कोमट करून घेतला आणि नंतर गुलाबजाम घालून घेतले. तुम्ही तळून घेतल्यानंतर सुद्धा लगेच पाकामध्ये सोडू शकता, पण पाक आपल्याला गुलाबजाम सोडताना पाक कोमटच हवा.
तर बघा, इथे मी एक वाटीमध्ये गुलाबजाम काढून घेतलेत. मस्त कलर आलेला आहे आणि छान असे आपले गुलाबजाम इथे रव्याचे तयार झालेले आहेत. अगदी मऊ रसरशीत असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. रव्याचे गुलाबजाम खायला खूप छान लागतात, बनवायला देखील खूप सोपे आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आशा लाईफस्टाईल चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद.